आमदार आमदाराची दमदार कामगिरी. सांगोल तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार आमदार माननीय ॲडव्होकेट Shahjibapu patil यांनी सांगोल तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं क्रांती करण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. 50 वर्षापासून जो दुष्काळाचा तालुका होता तो दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम माननीय ॲडव्होकेट Shahjibapu patil यांनी त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये पूर्ण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं टेंभूचं पाणी सांगोल तालुक्याला त्या ठिकाणी मिळू शकतं आणि ते मिळवण्यासाठी त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्या टेंभू योजनेमध्ये त्या ठिकाणी माण नदीचा समावेश तर केलाच, बुधाळ तलावाचाही त्या ठिकाणी समावेश केला गेला. त्याचबरोबर त्या ठिकाणी मागच्या 4 महिन्यामध्ये या माण नदी काठाला असणारी जी त्या ठिकाणी अजनाळा, मंगेवाडी यासारख्या 14 गावांचा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश करून कायमस्वरूपी बारमाही त्या ठिकाणी माण नदीला त्या ठिकाणी पाणी आणण्याचा प्रयत्न माननीय ॲडव्होकेट Shahjibapu patil यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी टेंभूचं पाणी माण नदीमध्ये त्या ठिकाणी वाहताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. अगदी बलोडीपासून मेथवड्यापर्यंतचे सर्व बंधारे त्या ठिकाणी पाण्याने त्या ठिकाणी भरले जाणार आहेत. त्यामुळं नदीकाठच्या आणि आसपासच्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती त्या ठिकाणी समाधान त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि खऱ्या अर्थानं या सांगोल तालुक्याचा पाण्याचा कायमचा प्रश्न मिटवण्याचं काम हे सातत्याने Shahjibapu patil यांनी त्यांच्या काळामध्ये करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. विरोधक किती जरी त्या ठिकाणी काय म्हणत असले, पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी आम्ही मार्गी लावला. एका मिटिंगला त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिला म्हणजे त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न मार्गी असं लागतो असं नाही. गेल्या 50 वर्षापासून त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये जी दुष्काळी परिस्थिती होती ही दुष्काळी परिस्थिती कायमपणे पूर्णपणे त्या ठिकाणी संपुष्टात आणण्याचं काम युती शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे त्या ठिकाणी पाणीदार आमदार माननीय ॲडव्होकेट Shahjibapu patil यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी Shahjibapu patil खऱ्या अर्थानं गोरगरीब जनतेच्या आणि शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी कैवारी म्हणून त्या ठिकाणी ओळखले जातात. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सत्तेमध्ये असल्यानंतर कशा पद्धतीनं त्या ठिकाणी विकास होऊ शकतो हे शहाजीबापू पाटलांनी आपल्या कर्तृत्वातून आपल्या कार्यातून त्या ठिकाणी दाखवून देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि दरवर्षी आता ह्या टेंभू योजनेमध्ये त्या ठिकाणी माण नदीचा आणि इतर 14 गावांचा त्या ठिकाणी समावेश झालेला असल्यामुळं शेतकरी वर्गातून त्या ठिकाणी आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी पसरलेलं आहे. त्याबद्दल नाझरा ग्रामस्थ त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं या सांगोल तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार आमदार यांचं त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आणि त्यांच्या भावी कार्यास त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.